वळूया पुढच्या बातमीकडे. मंडळी, ब्रिटिश राजवटीवरचा सूर्य कधीच मावळत नव्हता असं म्हटलं जायचं, पण महाराष्ट्रात एक असा सूर्यकांत आहे ज्याच्या नशिबातला क्रीम पोस्टिंगचा सूर्य तो कधीच मावळू देत नाही. तब्बल सात वेळा त्याच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झाले, सहा वेळा दोषारोपपत्र ठेवण्यात आलं, पण तो अशी काही सेटिंग लावतो की मलिद्याचा सूर्य त्याच्या आयुष्यातला कधीच मावळत नाही. अशा या निलंबित तहसीलदार सूर्यकांतची काळी बाजू सांगणारा हा खास रिपोर्ट. निलंबित तहसीलदार suryakant yewale याला उपमुख्यमंत्री अजित पवारांचा मुलगा पार्थ पवारचं जमीन प्रकरण भोवलंय. पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीला जमीन मिळवून देण्यासाठी येवलेनं वेगवेगळ्या सरकारी खात्यांसोबत केलेले पत्रव्यवहार उघड झालेत. निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवलेला हाताशी धरून जमीन बळकावण्याचे प्रयत्न सुरू होते हे पुराव्यांशी स्पष्ट झालंय. सूर्यकांत येवलेनं या आधीही अनेक पराक्रम केलेत. दोन हजार अकरा मध्ये येवलेला उमरखेडमध्ये दहा हजारांची लाच घेताना पकडण्यात आलं होतं. दोन व्हायचा.
या येवले यांना पुण्यासारख्या शहरात कसं नेमलं गेलं, राज्य निवड मंडळ काय करत होतं, त्याच्यातले अधिकारी काय करत होते, त्यांनी हा निर्णय घेतला कसा, हा निर्णय कुठल्या मंत्र्याच्या दबावाखाली, राजकारण्याच्या दबावाखाली घेतला की आणखी कसा घेतला, हे आता लोकांच्या समोर आलं पाहिजे. आणि अशा अधिकाऱ्याला वारंवार पाठीशी घालणाऱ्या सदस्यांवर आणि ज्या कोणी राजकारण्यांनी यांच्या बदल्या केल्या असतील किंवा बदली करायला दबाव आणला असेल त्या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे.
भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या सूर्यकांत येवलेचं नोकरीत रुजू होणं संशयास्पद होतं. येवलेनं दोन हजार एक मध्ये राज्यसेवा मुख्य परीक्षा दिली. तीनशे एकसष्ट गुण आणि अपंग कर्णबधीर कोट्यातून येवले पास झाला होता. नागपूर विभागात दोन हजार चार मध्ये त्याला नायब तहसीलदार पद देण्यात आलं. पण खरंच येवले कर्णबधीर आहे का हा प्रश्न निर्माण होतोय, कारण दोन हजार एक मध्ये एम पी एस सी घोटाळा गाजला होता.
असे भ्रष्ट आणि कोणत्याही मार्गाने सेवेत घोटाळे करणाऱ्यांना करणारे लोक राजकारण्यांचे लाडके असतात, तेच पुण्यातल्या संजय सूर्यकांत येवले प्रकरणावरून दिसतंय. त्यामुळे आता तरी मुख्यमंत्र्यांनी याच्यात लक्ष घालून नेमकं काय झालंय याचा शोध घ्यावा अशी विनंती आम्ही राज्य शासनाला करत आहोत.
सुरुवातीपासूनच वादग्रस्त कारकीर्द असलेल्या सूर्यकांत येवलेची प्रत्येक वेळी कशी सेटिंग लागते हा प्रश्न आता निर्माण झालाय. घेऊ नकोस असं सांगून येवलेच्या पाठीमागे उभा राहणारा त्याचा गॉडफादर शोधण्याची आता वेळ आली आहे. Bureau report, news eighteen Lokmat.